भिवंडीत बोगस मतदान होत असल्याचा भाजप उमेदवार कपिल पाटील यांचा आरोप. मिल्लत नगर बाला कंपाऊंड खंडूपाडा या भागातील मतदान केंद्र भेटी देत तेथील मतदान अधिकारी व पोलीस अधिकारी सोबत घातली हुज्जत. कपिल पाटील गेल्यानंतर त्याच ठिकाणी महाविकास आघाडीचे सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी हजेरी लावत कपिल पाटील यांचे आरोप खोडून काढत सर्वसामान्य नागरिकांना धमकावण्याचं काम कपिल पाटील करत असल्याचे आरोप केले आहेत.
भिवंडी शहरात फिरतात, खास करून मिल्लतनगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ असा उडलेला आहे आणि तशा काही व्हिडिओ क्लिप सुद्धा फिरतात. काय नक्की?
ती मिल्लतनगरची नाही, खंडूपाड्याची आहे. खंडूपाड्याच्या पोलिंग बूथवर मी गेल्यानंतर मी बघितलं, कमीत कमी 1000-1500 लोक कंपाऊंडच्या आतमध्ये पोलिंग बूथच्या 5 फुटाच्या अंतरावर सगळे घोळक्याने उभे होते. मी तिथल्या PSIला सांगून त्यांना बाहेर काढायला लावलं. अशा पद्धतीने लोकशाहीची हत्या करणारे लोकांना सांगतात की आपल्याला संविधान वाचवायचं आहे. संविधान जर वाचवायचं आहे ना, तर सरळ सरळ नियमानुसार मतदान करा. आता इथे जाऊन बघितलं ना, जाऊन बघा, रेकॉर्डिंग करा. एक बूथ असा आहे जसं त्या बूथमध्ये कोणी बंधू राहतच नाही, सगळ्या भगिनीच राहतात. एवढ्या सगळ्या भगिनी लाईनला आहेत, एकही बांधव मला त्या लाईनला दिसला नाही एक बूथमध्ये, बाकी ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने बोगस मतदान करण्याची जी पद्धत भिवंडीची आहे, ही पद्धत ज्या लोकांनी लावले, ज्या आपल्या बांधवांच्या मतामुळे ही सवय लागलेली आहे आणि त्यांच्यासाठी नेहमी सांगत राहतात की लोकशाही वाचवायची आहे, संविधान बदलणार आहे, असं सांगणाऱ्यांना अजून एक तास आहे. मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून, लगेच दाखवा. असं समजणाऱ्या लोकांना लोकशाहीनेच उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान करून मतदानाचं उत्तर मतदानाने देण्याची वेळ आहे. आणि मला विश्वास आहे की जनता या पद्धतीने मतदान करेल. त्या खंडूपाड्यालाही फार मोठा गोंधळ, त्या एका गल्लीमध्ये लावलेली शाई काढण्यासाठी पण लोक बसले होते, तिकडे ACPला स्वतः पाठवलं. त्या एका बूथमध्ये बायकोचं ID घेऊन नवरा मतदान करायला आलेला, एक 13 वर्षाचा मुलगा बॅट घेऊन मतदान करायला आलेला. मतदारांच्या रांगेत 4-5 मुलं होती. रवींनी त्यांना सगळ्यांना खेचून बाहेर काढलं. म्हणजे हे काय चाललंय इथं? लोकशाहीची थट्टा आहे. यांना लोकशाही वाचवायची आहे का लोकशाहीची हत्या करायची आहे? आणि लोकशाहीची हत्या करताना पुन्हा लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा असा चुकीचा वापर करून जर असं होत असेल या भिवंडीमध्ये, याच्यापेक्षा वाईट दुसरं काही नाही.
मतदान सुरू आहे असा आरोप कपिल पाटील करतायत. संविधान वाचवणारे संविधानाची हत्या करतात लोकशाहीची, असा त्यांनी आरोप केलाय. खास करून आपल्या काही विभागांमध्ये, मिल्लतनगर असेल, खंडूपाडा असेल, या भागामध्ये लहान लहान मुलं सुद्धा मतदान करण्याचा आरोप त्यांनी केला.
बघा, मी खास करून सांगतो, एकतर बोगस मतदान वगैरे काही नाही. कपिल पाटीलच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. दुपारी स्पष्ट त्यांनी त्याचा पराभव मान्य केलेला आहे आणि आज आपण इकडे पाहत असाल त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस अधिकारी, निवडणूक अधिकारी, सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्यांच्या समोर शिवीगाली वगैरे केली आहे आणि याचा व्हिडिओ देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. मी या माध्यमातून कपिल पाटीलचा निषेध करतोय आणि कपिल पाटीलला आव्हानही करतोय की अरे मर्दासारखा लढ, हे पोलीस फौज पाटा घेऊन पोलीस फौज पाटा घेऊन मतदारांना धमकावू नको. ही लोकशाहीची हत्या तुम्ही रोज करत आहात आणि हेही लक्षात ठेवा, संविधान आम्हाला वाचवायचं आहे, लोकशाही आम्हाला वाचवायची आहे आणि म्हणून लोक तुम्हाला जे प्रत्युत्तर देत आहेत ना, आता जे प्रत्युत्तर बघून यांना यांच्या पायाखालची वाळू सरकले आणि म्हणून अशा प्रकारे मी एवढंच सांगेन की यापुढं कपिल पाटलांनी याच्यात बदल करावा. आज समक्षपणे अधिकाऱ्यांना वगैरे शिवीगाळी करणे हा किती मोठा गुन्हा आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि मी तुम्हाला मीडियावाला आणि मी लोकांना देखील आवाहन करेन का कोणीही कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका. हे लोक असे पण रोज रोज या लोकशाहीची हत्या करतात, लोक रोज हे लोकतंत्र पायदळी तुडवतात आणि म्हणून आज ही वेळ आहे, आजच्या दिवशी यांना पायदळी तुडवून तुम्ही मतदान करा आणि या लोकशाहीची आन बान शान आपण ठेवा, एवढं मी आपल्याला आवाहन करतोय आणि यांना यांची जागा दाखवून द्या.
मामा येतो.
मामा एक मिनिट.